ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात पावसाळ्यात गावठीचा महापूर, गावठी दारू विक्रीला पोलिसांचे अभय. जयसिंगपूर येथे बेकायदेशीर गावठी दारू मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे, त्याला पोलीस प्रशासनाचे अभय असल्याचं नागरिकातून बोललं जाते.
जयसिंगपुरा शाहूनगर, राजीव गांधी नगर, कोल्हापूर रस्ता या परिसरामध्ये बेकायदेशीर हातभट्टी गावठी दारू विक्री सुरू आहे. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे बंद करावे असे आदेश दिले असतानाही शहरामध्ये खुलेआम हातभट्टी गावठी दारू विक्री सुरू असल्याने त्याला आश्रय कोणाचे याबाबतची चर्चा शहरामध्ये आहे. बेकायदेशीर हातभट्टी गावठी दारूकडे येथील तरुण वळला असून हा तरुण व्यसनाधीन होत चालला आहे. याला जबाबदार पोलीस प्रशासन आहे. येथील गावठी दारू अड्डेवाल्यांकडून पोलिसांना आर्थिक रसद पुरवत असल्याची चर्चा शहरामध्ये आहे. येथील पोलीस प्रशासनाने तात्काळ शहरातील सर्व बेकायदेशीर हातभट्टी गावठी दारू अड्डे बंद करावेत, अन्यथा येथील सामाजिक संघटना पोलीस प्रमुखांना निवेदन देणार असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.